नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डिग्रस कऱ्हाळे येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे येथील ग्रामपंचायतच्या वतीने भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये प्रथम सरपंच संभाजी कराळे गुरुजी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डिग्रस कऱ्हाळे येथील विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या असलेल्या पूर्णाकृती पुतळ्यास अगरबत्ती, मेणबत्ती पेटवून पूजा करण्यात आली आणि नंतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी आर बी हेलगंड साहेब हे यावेळी उपस्थित होते. महापरिनिर्वाण दिनानिमित्त गावातील पदाधिकारी, माननीय पंचायत समिती उपसभापती रुपाजी कराळे, माननीय जी कृषी सभापती शिवाजीराव कराळे, भीमशाहीर सिद्धार्थ कुरे, गजानन कराळे, पत्रकार पांडुरंग कराळे, रामराव कराळे, नारायण कुरे, संतोष कराळे, आकाश कुरे, सुमित कुरे, ज्येष्ठ कार्यकर्ते कुंडलिक कराळे, गजानन साखरे कोंडे, संतोष कोरडे आणि ग्रामपंचायत कर्मचारी, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे. पाहत रहा एस एम स्टार मराठी, सदैव आपल्या हक्कासाठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.